ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना राष्ट्रवादी पक्षाकडून अभिवादन. अण्णाभाऊंचे कार्य महान. कार्याध्यक्ष किरण कांबळे. जगबदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव अशा वाक्यात अण्णाभाऊ साठे यांनी आपले समाज प्रबोधन करण्यास सुरुवात केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गुरु मानून बाबासाहेबांचे अपुरे कार्य अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या शाहिरी बाणातून जगभरापर्यंत पोहोचवले. दीड दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ समाजकार्य करत अनेक कथा, कादंबऱ्या, पटकथा तसेच संयुक्त महाराष्ट्र लढा उभा केला. अशा या महान नेत्याची आज एकशे पाचवी जयंतीनिमित्त मिरज शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून आमदार इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली अभिवादन करण्यात आलं. यावेळी विधानसभा प्रमुख महादेव दबडे, शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे, कार्याध्यक्ष किरण कांबळे, राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैंगुरे, सुलेमान मुजावर, सांगली शहर महिला जिल्हा अध्यक्ष राधिका हारके, तालुका अध्यक्ष नीता आवटी, शहर अध्यक्ष शीतल सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी कोळी, जिल्हा उपाध्यक्ष तबसुम मुल्ला, सुजाता मोरे, राणी सावंत उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार. आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. तसं बघायला गेलं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे. त्यांची जे लोकशाहिरी आणि लोकपटकथा या माध्यमातून त्यांनी जनजागृतीचं तसेच समाजहिताचं कार्य केलं आहे. माझ्या मते भारतातला एकमात्र असं लोकशाहीर होऊन गेला आहे ज्यांची कथा, पटकथा आणि काव्य ही जगातल्या ते तेवीस भाषांमध्ये भाषांतर झालेलं आहे. ज्या पद्धतीनं बेळगाव, कारवार आणि महाराष्ट्राच्या याचा प्रश्न असताना त्यावेळी पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपल्या वगनाट्यातून आणि शाहिरीतून त्या बेळगाव आणि महाराष्ट्राच्या लढ्याचा पण पूर्ण ह्याच्या पद्धतीनं लोकांच्या समोर मांडणी केली आहे. तसेच दलितांच्या आणि मातंग समाजाच्या उद्धारासाठी तसेच लोक उपयोगासाठी त्यांनी खूप काही पद्धतीनं जागृती करण्यासाठी लावणी, तमाशा तसेच लोकशाहिरी या पद्धतीने समाज.
जरा आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती अभिवादन करण्यात.
हम्म. आज समाजरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती. आज जयंतीसाठी मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तिथं उपस्थित झालेलो आहोत. ज्यांनी समाजाला, या देशाला शायरीच्या माध्यमातून आणि कथापट कथा माध्यमातून समाज उन्नतीसाठी आणि समाजांना प्रबोधन करण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं, त्यांची आज जयंती आहे. आज जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण उपस्थित होऊन अभिवादन केले.